राज्य सरकारनं कर्मचाऱ्यांच्या संयमाचा अंत न पाहता डीसीपीएस, एनपीएस आणि आता जीपीएस अशा फसव्या योजना कर्मचाऱ्यांवर न लादता जुनी पेन्शन योजना पूर्ववत करावी अशी मागणी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या समन्वय समितीनं केली आहे. सर्वच कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी शिक्षक समन्वय समितीनं एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं.
एकच मिशन. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? पेन्शन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. पेन्शन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची.
संघटनांच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे सहराज्य कार्याध्यक्ष राजेंद्र ठोकळ यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्ह्यातील सर्व संघटनांचे नानासाहेब गाढवे, अरुण जोरवेकर, संजय कडूस, प्रवीण झावरे, सुभाष कराळे, बाबासाहेब बोडखे, महेंद्र हिंगे, अभय गट, कल्याण लवांडे, मनोहर डिसले, प्राचार्य सुनील पंडित, सागर आगरकर, एम पी धोत्रे, दत्तात्रय कुलट, संतोष सरोदे, विलास वाघ, विठ्ठल उरमुडे, रामेश्वर चोपडे, राजू खरमाळे, नारायण पिसे, बाळासाहेब सरोदे, बबन गाडेकर, मनीषा वाघचौरे, ज्योती जावळे आदी उपस्थित होते.
दोन हजार पाच साली एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच साली या काळ्या दिवशी डी सी पी एस योजनेचा जी आर कर्मचाऱ्यांच्या माथी शासनाने मारला. दोन हजार पाच ते दोन हजार चोवीस या दोन हजार पाच ते दोन हजार चोवीसच्या जवळजवळ वीस वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक कर्मचाऱ्यांचे कुटुंब उघड्यावरती पडले आणि त्या कर्मचाऱ्यांचे कुटुंब उघड्यावरती पडल्यानंतर खरोखर या प्रश्नाची दाहकता निर्माण झाली. या प्रश्नासाठी पेन्शन हक्क संघटना व इतर सर्व संघटना कर्मचारी गेल्या एकोणीस वर्षापासून संघर्ष करत आहेत. पाठीमागील साधारणतः मार्चमध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी जवळजवळ दहा ते अकरा दिवस एक राज्यव्यापी संप केला होता. त्या संपामध्ये शासनाने फक्त काहीतरी चालढकल करायची अशा उद्देशाने एक समिती स्थापन केली आणि त्या समिती स्थापन करून एक जी पी एस नावाची एक वेगळीच योजना कर्मचाऱ्याच्या माथी मारण्याचा प्रयत्न केला. तुमच्या माध्यमातून या निमित्ताने मी सांगू इच्छितो की जवळजवळ साठ वर्ष कर्मचारी हा शासनाची काम करीत असतो, शासनाची सेवा करत असतो, लोकसेवक असतो. परंतु जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी फक्त पाच वर्ष निवडून येतात आणि आयुष्यभर पेन्शन घेतात. ज्याच्या जीवावर हा कर्म प्रशासन चालतं, प्रशासनाचा कणा हा कर्मचारी आहे, परंतु आज तो दुःखी आहे. या निमित्ताने मला एक एवढंच सांगूशी वाटतं, सांगावंसं वाटतं की खरोखर कर्मचाऱ्यांना आता एन पी एस नकोय, ना डी सी पी एस नकोय, ना जी पी एस नकोय, कर्मचाऱ्यांना हवी हक्काची जुनी पेन्शन योजना. आणि या या निमित्ताने मी आपल्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की आज कर्मचाऱ्यांचा जुनी पेन्शन बाबत खूप मोठा रोष महाराष्ट्रभर आहे. आज जवळजवळ अमरावतीमध्ये धरणे आंदोलन, पालघरमध्ये दंडवत आंदोलन, वाशिममध्ये छत्री आंदोलन, आज महाराष्ट्रामध्ये जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयावर संपूर्ण राज्यामध्ये कर्मचारी आपला रोष व्यक्त करत आहेत आणि येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये खरोखर या शासनाला कर्मचाऱ्यांच्या रोषाला सामोरं जावे लागेल. मायबाप सरकारला आपल्या माध्यमातून एक विनंती करतो की जेणेकरून जसा कर्मचारी आपला घटक आहे, शासनाने अनेक योजना आणल्या, या योजनेमध्ये लाडका भाऊ असेल, लाडकी बहीण असेल, अनेक योजना आणल्या, त्या योजनेचं स्वागत कर्मचारी म्हणून आपण सर्वजण करूया.
आज आम्ही सर्व महिला भगिनी व शिक्षक बंधू या ठिकाणी जुनी पेन्शन मागणीसाठी आम्ही जमलेलो आहोत. आम्हा सर्वांचं एकच म्हणणं आहे की सरकारनं जी काही नवीन पेन्शन योजना आणलेली आहे ती निश्चितच अन्यायकारक आहे आणि आम्हाला ती न नको आहे आणि आम्हाला आमची जुनी हक्काचीच जुनी पेन्शन योजना हवी आहे. सरकारनं आता यापुढे कोणताही त्या ठिकाणी भेदभाव न करता आम्हाला सर्व त्या ठिकाणी लाभासह जुनी पेन्शन योजनाच लागू करावी, अन्यथा या ठिकाणी इथून पुढचं जे आंदोलन आमचं होणार आहे निश्चितच हे तीव्र स्वरूपाचं असेल. आज आम्ही या ठिकाणी सरकारकडे कोणत्याही स्वरूपाची आम्ही भीक मागत नाही आहोत, तर आम्ही आमच्या हक्काची पेन्शन योजना मागत आहोत आणि सरकारनं ती आम्हाला द्यावी अशी आमची सरकारला सुद्धा नम्र विनंती आहे.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या माध्यमातून आज अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन सर्व सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून इथे आज आम्ही जमलेले आहोत. ते आमच्या हक्कासाठी, हक्काची जी जुनी पेन्शन एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची जी आहे ती दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी शासकीय सेवेमध्ये लागलेले आहेत त्यांच्यासाठी लागू नाही. आम्ही जोपर्यंत आमच्यामध्ये ताकद आहे तोपर्यंत आम्ही संपूर्ण समाजाचं नेतृत्व करत असतो हा कर्मचारी, आणि त्याच कर्मचाऱ्यांच्या म्हातारपणाची जी काठी असते जी आमच्या महामानवांनी आम्हाला संविधानाच्या माध्यमातून दिलेली आहे. सरकार म्हणजे जुनी पेन्शन आमचं नाकारते म्हणजे आमचे हक्क नाकारतो आहे आणि ते हक्क नाकारण्याचा अधिकार कुठल्याही शासनाला नाही. आम्ही ही पेन्शन म्हणजे आम्ही भीक नाही तर आमचा हक्क मागत आहोत. ते आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याच्यात कुठलाही बदल न करता जशीच्या तशी ती पेन्शन आम्हाला लागू झाली पाहिजे. यासाठीच आम्ही आता हे जे आंदोलन ही सुरुवात आहे. आपण खेड्यापाड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गल्ली बोळामध्ये जो शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्यांची मुलंच कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांना फक्त आमच्यासाठी नाही तर आपल्या सर्वांसाठीच, म्हणजे आपल्या मुलाबाळांसाठी. उद्या जर आपले मुलं आपल्याला प्रश्न विचारायला लागले की तुम्ही काय केलेले आहात, इतके दिवस तुम आमच्यासाठी तुम्ही काहीच नाही केलं, तर आमच्या पुढे कसलेही आमच्या मुलांना उत्तर देण्यासाठी राहणार नाही.
कोविडसारख्या महामारीमध्ये जीव ओतून काम करणारा आमचा आरोग्य कर्मचारी आहे आणि तो जर पेन्शनपासून वंचित राहत असेल तर हा आमच्यावर अन्याय आहे. पुढच्या पिढीसाठी ही तरतूद आहे, म्हातारपणाची काठी ही आहे, पेन्शन ही आहे. त्यामुळे सरकारने ही आमची विनंती नाही तर हा आमचा अधिकार आहे आणि आम्ही तो फार तीव्र करणार आहोत. ही आमची मागणी कायम ठेवणार आहोत आणि सरकारला आम्ही घरी पाठवल्याशिवाय, बरखास्त केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सरकारने आमची दखल घेतली पाहिजे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.